लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराच्या कमाल तापमानाचा पारा पुन्हा चाळीशी पार करत तो एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअसवर जाऊन पोहोचलाय. सलग तीन दिवसांपासून तापमानाचा पारा चढता असल्यानं दुपारच्या वेळी शहरातील बाजारपेठांसह रस्त्यावर अक्षरशः शुकशुकाट जाणवतोय. ग्रामीण भागात देखील अशीच काहीशी परिस्थिती आहे. संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर या जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान सरासरीपेक्षा चार ते सहा अंश सेल्सिअसनं अधिक म्हणजेच चाळीस ते चव्वेचाळीस दरम्यान आहे. पुढील पाच दिवस म्हणजेच शनिवारी पंचवीस मे पर्यंत उष्णतेच्या लाटेची स्थिती जाणवू शकते, असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवला. पुढील चार ते पाच दिवस शहरात उन्हाची तीव्रता वाढलेली राहील. यामुळे पुन्हा एप्रिलच्या अखेरच्या आठवड्याप्रमाणे उन्हाचा तडाखा नाशिककरांना अनुभवावा लागू शकतो. शहरासह ग्रामीण भागात मागील चार ते पाच दिवसापासून लहरी निसर्गाचं वेगवेगळं रूप बघायला मिळत आहे. कधी काही भागात विजांचा कडकडाट, कुठे पाऊस तर कुठे प्रचंड ऊन अशी परिस्थिती राहिलेली आहे. रविवारी पारा चाळीशी पार जात कमाल तापमान चाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, सोमवारी चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं, तर काल मंगळवारी तापमानात वाढ होऊन कमाल तापमान एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतके उच्चांकी नोंदवले गेलेले आहे. गेल्या सप्ताहात पावसाळी वातावरण आणि कुठे जोरदार पाऊस अशी स्थिती होती. अवकाळी पावसाचा ग्रामीण भागाला यात मोठा फटका बसला. Bureau report, Nashik news, Nashik.